हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया दसरा का साजरा करतो आणि काही उपाय मी तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी करायचे आहे. त्याच्याने आपल्या घराची भरभराट होणार आहे आणि प्रगती होणार आहे. सगळे संकट दूर होऊन आपण सुखाच्या मार्गावर वाटचाल करणार आहोत. तर दसरा हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण आश्विन महिन्यातील शुद्ध दशमीला साजरा केला जातो. दसरा म्हणजे विजयाची कथा. या दिवशी रामाने रावणावर विजय मिळवला होता, म्हणून हा सण विजयादशमी म्हणूनही ओळखला जातो. दसरा सणाच्या पूर्वी नवरात्रीच्या काळात देवीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी भक्तजन देवी दुर्गेची आराधना करतात आणि दसऱ्याच्या दिवशी रावणाचा प्रतिकात्मक वध केला जातो. या दिवशी विविध ठिकाणी रावणाच्या पुतळ्यांची रचना केली जाते आणि संध्याकाळी त्याचा वध करण्याची परंपरा आहे. दसरा सण आपल्या सर्वांच्या मनामध्ये एकतेचा संदेश देतो. हा सण आपल्या जीवनात आनंद, उत्साह आणि सकारात्मकता जाणवतो, म्हणूनच हा सण आपण साजरा करत असतो. दसरा सण आपल्या जीवनातील विजयाची, समर्पणाची आणि एकतेची शिकवण देतो. हा सण नवा उत्साह आणि नवीन संकल्पाची प्रेरणा देतो. प्रत्येकाला या सणाच्या निमित्ताने आपले मनातले नकारात्मक विचार दूर करून सकारात्मकतेकडे वळायला प्रेरित करतो. तर आपण थोडक्यात माहिती घेतलीच आहे आपण विजयादशमी का साजरी करतो. तर आता वळूया आपण आपल्या उपायाकडे. तर हा उपाय खूप प्रभावी आहे. हा उपाय आपल्याला स्वामींच्या केंद्रातून आपल्याला हा उपाय मिळालेला आहे. या उपायाने आपल्या घरातली आर्थिक अडचण दूर होणार आहे. आणि दसऱ्याचा आपल्या विजयादशमीचा आपल्याला 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो, कारण या दिवशी केलेले सगळे कार्य शुभच असतात. म्हणून या दिवशी तुम्ही एखादी वस्तू, एखादं काही सोनं नाणं काही तुम्ही जे तुम्हाला आवडेल तसं तुम्ही खरेदी करू शकता. आणि आपल्याला या दिवशी दान करायचं आहे, तर आपल्याला झाडू दान तुम्ही करायचं आहे. झाडू दान केल्याने आपल्या घरात लक्ष्मी प्राप्ती होते. जर तुम्ही लक्ष्मीच्या मंदिरात झाडू दान करत असाल तर खूपच चांगलं. जर शनिदेवाच्या मंदिरात दान करत असाल तर तुमच्या घरातली वाईट नजर करणे, बाधा, नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये येणार नाही. वाईट नजर कोणाची तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. अशा प्रकारे तुम्ही एक छोटासा हा दान करून उपाय करा. चला वळूया आपल्या मुख्य उपायाकडे. तर हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या घरावर गोमंत्र शिंपडून घ्यायचा आहे उद्या सकाळी आणि छान असं उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. झेंडूच्या फुलाचं आपल्याला तोरण लावायचं आहे, आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे. छान असं घरातली सगळी पूजा वगैरे करून घ्यायची आहे. जर तुमच्याजवळ कोणतं स्वामीचं केंद्र असेल तुमच्या आसपास तर तुम्ही केंद्रात जाऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये स्वामीची मूर्ती, स्वामीचा फोटो असेल, अगदी तुमच्या देवघराच्या समोर जरी बसून हा उपाय केला तरी चालतो. हा उपाय आपल्याला आपल्या कर्म तसेच आपण आपण चिकाटी, आपण प्रयत्न करत असतो, त्या प्रयत्नाला आपल्या नशिबाची साथ हवी असते. म्हणून असे काही उपाय आपल्याला करायचे आहेत, कारण या प्रयत्नासोबत आपल्या कष्टासोबत काही उपाय पण तोडगे पण खूप महत्त्वाचे असतात. जिथं आपण 99% देतो पण 1% आपला कुठंतरी कमी पडत असतो, मग तेच 1% आपल्याला मिळवण्यासाठी असे काही छोटे मोठे उपाय, सेवा आपल्याला करायच्या असतात. तर हा उपाय करण्याच्या अगोदर पूजा वगैरे करून घ्यायची देवाची. तुम्ही हा उपाय घरातले आणि कोणीही केला तरी चालतो. अगदी सगळेच घरातले उपाय करा तुम्ही, हा सगळेच उपाय करा, हा घरातला सगळ्याच व्यक्तीने हा उपाय करा.
आणि हा उपाय करायच्या अगोदर स्वामीच्या जवळ जायचं, आपल्या देवघराच्या समोर बसायचं, स्वामीला यथाशक्ती आपल्याला प्रार्थना करायची. फक्त तुम्ही हा जे आपट्याचं पान जे असतं ते आपण सोनं म्हणून एकमेकांना देत असतो, तेव्हा तुम्ही तुमच्या घरातल्या वडीलधारी माणसांना देण्याच्या अगोदर हा उपाय करा. आणि आपण देवापाशी जाऊन हा अडीच पानं आपल्याला स्वामीच्या जवळ ठेवायचे आहे, देवाजवळ ठेवायचे आहेत. यथाशक्ती प्रार्थना करायची की हे देवा, माझ्या घरावरचं आर्थिक संकट दूर होऊ दे, आमच्या घरातल्या मुलाबाळांचं आरोग्य चांगलं राहू दे, लोकांची वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा माझ्या घरामध्ये प्रवेश करू देऊ नको. यथाशक्ती जशी जमेल तशी तुम्ही प्रार्थना करा आणि अडीच पानं ह्या आपट्याचे स्वामीजवळ ठेवा. रात्रभर तिथं राहू द्या. नंतर तुम्ही ते पानं तुमच्या पर्समध्ये, तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये, तुम्ही तुमच्या बिझनेस करता त्या ठिकाणी, तुमच्या पतीच्या वॉलेटमध्ये, तुमच्या मुलाबाळाच्या बॅगेमध्ये, स्कूल बॅगेमध्ये देऊ शकता. जेव्हा तुम्ही कोणतंही कार्य बाहेर शुभकार्य करायला जाता, कोणतं काही वास्तू बुक करायला जाता, कोणतं ॲडमिशन करायला जाता, कोणतेही तुमचे कार्य करता, तेव्हा तुम्ही हे सोबत तुमच्या वर्षभर ठेवायचं आहे. फक्त साधा उपाय आहे. हा उपाय करत असताना फक्त स्वामीच्या 11 माळी आपल्याला जप करायचे आहेत आणि नवार्णव मंत्र आपल्याला 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. अशा प्रकारे साधा सोपा उपाय आहे, पण 100% तुम्हाला प्रभाव त्याचा तुम्हाला जाणून येईल, त्याचा 100% तुम्हाला त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. म्हणून हा साधा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करा. आता तुम्हाला प्रश्न पडेल की अडीच पानं ठेवल्यावर घरातले कोण कोण घ्यायचे, तर तुम्ही अडीच ठेवा, तुमचे मिस्टर अडीच ठेवतील, तुमचे मुलं बाळं अडीच ठेवतील. आणि महिलांचं कसं असते की मी इथे इथे पानं ठेवून तिथे, मग तुम्ही कसं करा, महिला 8 पानं ठेवा, त्याच्यातली अडीच पानं तुम्ही प्रसाद स्वरूपात वापस घ्या स्वामीपासून, अडीच पानं तुम्ही तुमच्या देवघरामध्ये वर्षभर तसेच ठेवा. अशा प्रकारे घरातले सर्वजण तुम्ही हा साधा उपाय करू शकता. आणि जर तुमच्या घरातले सर्वजण माळी नाही जपले तरी चालते, फक्त तुम्ही करते स्त्री तुम्ही माळ जप करू शकता. बाकी सर्वजण अडीच पानं ठेवायचे, स्वामींना प्रार्थना करायची, पानं उचलून प्रसाद स्वरूपामध्ये ते घ्यायचे, आपल्यासोबत ठेवायचे. बघितलं ना तर किती सोपा आणि साधा सरळ उपाय आहे हा. केंद्रातून आपल्याजवळ आलेला साधा उपाय आहे. हा उपाय नक्कीच करा. अजून एक तुम्हाला साधा शेवटचा उपाय सांगते. तर हा उपाय खूप सोपा आहे. आपल्याला पिवळं एक वस्त्र घ्यायचं आहे. पिवळं वस्त्र हे यश, वैभव आणि ऐश्वर्याचं गुरुग्रहाला समर्पित असलेलं पिवळा रंग आहे. त्याच्यामुळे आपण नारळ घ्यायचा आहे एक, आणि ते नारळ आपलं संपत्तीचं प्रतीक आहे. त्याच्यामुळे नारळ आणि पिवळा रंगाचं एक कापड घ्यायचं. नारळ पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधायचं. ते आपण बांधलेलं सगळं तसंच पोटली आपण श्रीरामाच्या मंदिरामध्ये, जर तुमचं मंदिर असेल तर तिथं तुम्ही ठेवून येऊ शकता किंवा एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये तुम्ही ठेवू शकता. कारण विजयादशमी म्हणली की रामाला आपल्या समर्पित उद्याचा दिवस आहे, कारण रामाने आपल्या रावणावर विजय प्राप्त केला होता. म्हणून तुम्ही रामासाठी हा उपाय साधा करू शकता. आणि माझा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. आणि जर काही समजलं नसेल तर मला एखादी कमेंट करा, मी त्या कमेंटमधून तुम्हाला उत्तर देईन. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला सपोर्ट करायचा आहे. आपलं न्यू चॅनल आहे, माहितीपूर्ण इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत मी देवाच्या सणासुदीचे सगळे माहिती मी या चॅनलवर देत असते. तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून मदत करा. श्री स्वामी समर्थ. बाय बाय सगळ्यांना. उद्या विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.